राम राम शेतकरी मित्रांनो, स्कायमेट, भारतीय हवामान खातं, राज्य हवामान खातं आणि राज्यातील वेगवेगळे जे हवामान अभ्यासक आहेत त्यांनी मान्सूनविषयी चांगली बातमी दिलेली आहे आणि ही बातमी आपल्या सर्वांसाठीच नक्कीच आनंदाची आहे. तर मान्सून अंदमान निकोबारमध्ये कधी येणार आणि राज्यामध्ये पूर्वमोसमी पावसाचा मुक्काम किती दिवस राहणार हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्कीच आपण शेवटपर्यंत बघा आणि Active Agritech चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, 19 मे 2024 रोजी भारतीय हवामान खात्याने मान्सून त्यांच्या पूर्व अनुभवानुसार आणि अभ्यासानुसार मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल झाल्याची सूचना आपल्याला दिलेली आहे. भारतीय हवामान खात्याने एक अंदाज दिलेला आहे आणि 22 ते 23 तारखेला याविषयी स्पष्ट सूचना ही आपल्याला हवामान खातं देणार आहे. 20 ते 25 मे दरम्यान बंगालच्या उपसागरात एक चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यतासुद्धा वर्तवण्यात आलेली आहे आणि दिलेल्या अंदाजानुसार जर चक्रीवादळ निर्माण झालं तर नक्कीच ही चक्रीवादळ आपल्या मान्सूनसाठी पोषक असणार आहे आणि या चक्रीवादळामुळेच मान्सूनची गतीही वाढणार आहे आणि किंवा ठरलेल्या वेळेत मान्सून आपल्या राज्यामध्ये दाखल होणार आहे. मित्रांनो, मागील 8 ते 10 दिवसापासून आपल्या राज्यामध्ये मान्सूनच्या पूर्वसरी कोसळत आहे आणि कुठे मान्सून पूर्व पाऊससुद्धा पडलेला आहे. राज्यामध्ये ठिकठिकाणी जो पूर्वमोसमी पाऊस पडलेला आहे तर या पावसाचा मुक्काम अजून 8 ते 10 दिवस हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार आपल्या राज्यामध्ये राहणार आहे. हवामान खात्याने जो अंदाज दिलेला आहे तो उत्तर भारत आणि आपला जो दक्षिण भारत आहे त्यासाठी पूर्ण लागू होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पूर्वमोसमी पाऊस किंवा बंगालच्या सागरावर जो कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे त्या अंदाजानुसार आपल्या विदर्भ आणि मराठवाडा आणि खास करून महाराष्ट्रामध्ये या अंदाजाचा मोठ्या प्रमाणात लाभ होऊन पाऊस, पूर्वमोसमी पाऊस हा पडणार आहे अशी शक्यता हवामान खात्याने आपल्याला दिलेली आहे. मित्रांनो, दिलेल्या अंदाजानुसार कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे या जिल्ह्यामध्ये पुढील 2 ते 3 दिवस उष्णतेची लाट कायम राहणार आहे असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. उष्णतेच्या लाटेबरोबरच काही ठिकाणी पावसाच्या सरीसुद्धा कोसळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा जो पूर्वमोसमी पाऊस आहे हवामान अंदाज खात्याच्या अंदाजानुसार 24 मे ते 25 मे दरम्यान आपल्या राज्यामध्ये राहील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मित्रांनो, या मान्सून पूर्व पावसाचा काही जिल्ह्यांना येलो अलर्टसुद्धा देण्यात आलेला आहे आणि खास करून मराठवाडा विभागातील बरेच जिल्हे आहेत आणि पूर्व विदर्भ ते अकोलापासून विदर्भामधील पूर्ण जिल्ह्याचा समावेश यामध्ये देण्यात आलेला आहे. मित्रांनो, 22 मे नंतर पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि तो जर पट्टा निर्माण झाला तर नक्कीच ही मान्सूनसाठी चांगली बातमी राहील. मित्रांनो, चक्रीवादळ हे कमीत कमी 7 होणं आवश्यक असतं. जर 7पेक्षा कमी चक्रीवादळ झाले तर मान्सूनचं प्रमाण किंवा पावसाचं प्रमाण हे कमी होतं. पण या वर्षीच्या अंदाजानुसार सर्वच हवामान खात्याने आणि अभ्यासकांनी 104% मान्सूनची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे पश्चिम बंगालच्या उपसागरावर नक्कीच कमी दाबाचा पट्टा या 22 ते 23 तारखेला निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जर प्रकारे भारतीय हवामान खात्याने आपल्याला अंदाज दिलेला आहे आणि या अंदाजानुसार आपल्या राज्यामध्ये पावसाचं पूर्वमोसमी पावसाचा मुक्काम हा 7 ते 8 दिवस राहणार आहे अशी आनंदाची बातमी आपल्याला मिळाली आहे.
मित्रांनो, याप्रमाणे मान्सूनचं आगमन अंदमान आणि निकोबार या बेटामध्ये झालेलं आहे आणि पूर्वमोसमी pavsacha andajसुद्धा आपल्याला 6 ते 7 किंवा 8 दिवस आपल्या राज्यामध्ये राहील असा अंदाज आपल्याला दिलेला आहे. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण जर active Agritech channel subscribe केलं नसेल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.